मांजर अगदी घराघरातला प्राणी. तिचं मिटक्या मारत दूध पिणं, कौलावरून पटकन उडी मारून जाणं सगळं कसं मजेशीर. अगदी कळायला लागताच ही वाघाची मावशी लहान मुलांच्याही ओळखीची होऊन जाते. पण या मांजरीचेही अनेक प्रकार असतात. त्यातील काहीसा हिंस्र प्रकार म्हणजे रानमांजर. तशी ही मांजर दिसायला काही अंशी पाळीव मांजरीसारखीच, पण तरीही वाघाची मावशी शोभणारी. फुटभर शेपटीची, दोन फूट लांब अशी ही रानमांजर तिच्या वैशिष्ट्यपूर्ण कान आणि तीक्ष्ण नखांमुळे वेगळी ठरते. नाशिकच्या सिन्नर, नादूर शिंगाटे, भंडारदरा, भगूर, घोटी, कसारा, निफाड, पेठ आदी भागांत या रानमांजरीचे अस्तित्व आहे. पण जंगलात वास्तव्य करणारी रानमांजर शहराकडे येण्याचे प्रमाण आजकाल वाढले आहे. त्यामुळे यामागील कारणांचा विचार करण्याची वेळ आली आहे. दिसायला सुरेख, चपळ आणि निशाचर असलेल्या या रानमांजरी माणसाच्या हस्तक्षेपामुळे धोक्यात आल्या आहेत. खरंतर या वैशिष्ट्यपूर्ण प्राण्यावर जास्त अभ्यास वनविभागासह कुणीही केलेला नाही. शहराजवळील जंगल नष्ट होत असल्याने या मांजरी शहराकडे धाव घेत आहेत. या मांजरीचे खाद्य म्हणजे उंदीर, सरडे, पाली, पक्षी, ससे त्या खातात. पण जंगल नष्ट होत असल्याने त्यांचे गावांकडे स्थलांतर करण्याचे प्रमाण वाढले आहे. गावाजवळ होणारी ऊसाची शेती त्यांना पोषक ठरत आहे. त्यामुळे बिबळ्या, तरस आणि आता रानमांजरी शहराकडे येऊ लागले आहे. बिबळ्या, तरसांना भटकी कुत्रे सहज मिळतात आणि लपण्यासाठी ऊसाची शेती उत्तम असल्याने ते या परिसरात स्थलांतरित झाले आहेत. त्याचप्रमाणे या मांजरींनाही गावात खाद्य मिळत असल्याने त्यांनाही मानवी वस्तीत शिरकाव करावा लागत आहे. परंतु यामुळे शेतकऱ्यांमध्ये मात्र भीतीचे वातावरण असते. या मांजरी शेतकऱ्यांच्या कोंबड्या पळवतात, परंतु काही शेतकरी या मांजरीच्या पिलांना पाळू लागली आहेत. ही बाब पर्यावरणाच्या दृष्टीने भविष्यात घातक ठरेल. रानमांजरीचा संरक्षित प्राण्यात समावेश केला असून त्यांना पाळणे हा गुन्हा आहे. मात्र वनविभागाचे याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे रानमांजराची जात धोक्यात आली आहे. रानमांजरीकडे वैज्ञानिक, पर्यावरण अभ्यासक आणि वन अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. नाहीतर रानमांजरी प्रत्येक घरात पाळीव प्राणी होणार इतके मात्र नक्की. रानमांजर या प्राण्याची डोक्यासह शरीराची लांबी साठ सेंटीमीटर पेक्षा थोडी जास्त, शेपूट सु एकतीस सेंटीमीटर लांब व वजन चार ते सहा किलोग्रॅम असते. रानमांजराच्या विशिष्ट ठेवणीवरून ते चटकन ओळखता येते. याचे पाय लांब, शेपूट तुलनेने आखूड आणि डोळे फिक्कट हिरव्या रंगाचे असतात. डोळे रोखून ते पाहू लागले म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर कौर्य स्पष्ट दिसते. कान तांबूस, टोकावर काळ्या केसांची रेघ, रंग भुरकट, राखी किंवा पिवळसर, करडा शेपटीच्या टोकाकडे काळी वलये, शेपटीचे टोक काळे, पंजे फिक्कट पिवळे व तळवे काळे किंवा काळपट तपकिरी असतात. रानमांजर सामान्यतः सकाळी व संध्याकाळी बाहेर पडते. ते अतिशय चपळ असून त्याच्या मोकळ्या मैदानातील हालचाली हुबेहूब चित्त्यासारख्या शक्ती असते. छोटे सस्तन प्राणी, पक्षी, कोंबड्या हे याचे भक्ष्य होय. गावाच्या आजूबाजूला राहणारी रानमांजरे कोंबड्यांचा फडशा पाडतात. कधीकधी गावात घुसून ती माणसांच्या देखत कोंबड्या पळवितात. मादीला वर्षातून दोनदा पिल्ले होतात. ती लहानपणापासून बाळगली तर सहज माणसाळतात. रानमांजर प्राण्यांची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्राण्यांविषयी माहिती साठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.